चला तर मैत्रिणींनो, आज मस्त असं हे भरलं वांगं बनवूया, थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवूया. रस्स्याचं वांगं आपण हमेशाच बनवतो लाल मसाल्यातलं, तर आज आपण हिरव्या मिरचीतलं मस्त हे वांग्याची भाजी बनवूया. टिफिनसाठी एकदम परफेक्ट आणि दुपारच्या जेवणामध्ये वरण भात वांग्याची भाजी मस्त लागतं हवेत. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने वांग्याचा मसाला आता काढून घ्या. तर इथं बघा मस्त मी इथं वांग्याचा मसाला काढून घेतला आहे. तर हिरव्या वाटणामध्ये मी इथं हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि खोबरं घेतलेले, धणे आणि शेंगदाणे घेतलेत. तर इथं बघा वांगी मी छान स्वच्छ कट करून, तर एकदम मला इथं ताजी वांगी मिळाली होती बघा, एकदम मस्त वांगी इथे. तर हे धणे जे आहेत ना हे छान मी भाजून ठेवले होते आणि शेंगदाणेही भाजलेले आहेत. भाजीच्या आधी थोडीशी तयारी केली ना तर स्वयंपाक बनवायला वेळ लागत नाही. इथं एक लसणाची गड्डी मी सोलून ठेवली होती, तीही मी घालून घेते. त्याच्यानंतर इथं अद्रक आणि खोबरं घातले, हिरव्या मिरच्या घालते आणि हे जे वाटण आहे मस्त कोथिंबीर घालायची, जास्त कोथिंबीर घालायची म्हणजे ह्या वाटणाला चव छान येते. आणि हे वाटण एकदम बारीक करायचं, वाटलंच तर थोडंसं पाणी घालायचं, पण छान बारीक वाटायचं. बारीक वाटल्यामुळे ह्याच्यामध्ये जो धने घालते ते दाताखाली आल्याच्यानंतर चांगले लागत नाही, त्याच्यामुळे बारीक वाटायचे. तर मीठ घातले, हळद घातली आणि इथं मी किचन किंग मसाला जो असतो ना तो घातला आहे. किचन किंग मसाल्यामुळे ह्याला ना खूप छान चव येते ह्या वांग्याच्या भाजीला, तुम्ही नक्की घालून बघा, मस्त होते ही भाजी. आणि कोथिंबीर कापून घातली. तर बघा इथे हा जो मसाला आहे ना मस्त एकजीव करायचा, वाटताना नाहीतर कधी तुम्ही वाटताना पण मीठ घातलं तरी पण चालेल, मस्त एकजीव होऊन जाईल ते. तर इथं आता ही वांगी मस्त मी भरून घेते, सगळे काटोकाट दाबून वांगी भरायचे. तर हे आपण सुक्कं वांगं बनवतो, जास्त सरभरीत नाही, त्याच्यामुळे आतपर्यंत मसाला गेला ना तर वांगं चवीला छान लागतं. तर इथं माझा मसाला भरून झालेला आहे आणि तेलही छान तापले कढईमध्ये. तर इथं मी डायरेक्ट वांगे घातले, वेगळं फोडणीला काही घातलेलं नाही, का तर मसाला ह्याच्यामध्ये मी छान बनवलेला आहे. तर इथं मी ही सगळी वांग्याची काप घालून घेते आणि हे छान परतून घेते दोन मिनटं वांगी. तेलावर छान वांगं परतलं ना की वांग्याला छान चव येते. तर इथं आता जो थोडासा मसाला उरला होता ना तोही मी छान तेलात घालून घेणार आहे. आणि हे जो ह्या मसाल्याचं वरून ह्या ज्या वांग्याला कोटिंग आलं ना तर हा वांगं मस्त होतं, मस्त लागतं चवीला. टिफिनला एकदम परफेक्ट रेसिपी ही, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि दुपारच्या जेवणामध्ये वरण भात आणि वांग्याची भाजी मस्तच, तर नक्की बनवा. तर इथं हे छान वांग्याचे देठ व्यवस्थित हलवून घ्यायचे, छान शिजले पाहिजेत, आतपर्यंत वांगे छान शिजले पाहिजेत. इथं मी छान वाफ काढून घेणार आहे. तर इथं वांगं शिजायला वेळ लागत नाही, पण जे देठ असतं ते शिजण्यासाठी वेळ लागतो. तर इथं हे वांगं मी छान परतले. आता याच्यावर मी थोडासा पाण्याचा शिंतोडा देणार आहे. हवं तर तुम्ही थोडंसं असं लपथपीत भाजी पण बनवू शकता किंवा एकदम थोडंसं सुक्कं पण असं बनवू शकतात. इथं थोडंसं मी पाणी घालणार आहे, का तर देठ शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर इथे बघा मस्त इथं मी थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला आहे आणि झाकण ठेवून याला वाफ काढून घेणार आहे. तर बघा हे बघा मस्त हे वांगं तयार झालं शिजून. इतका छान याचा वास येतो ना, काय शब्दात तुम्हाला मी सांगू शकत नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभारी आहे मी. आणि मंडळी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. तर बघा हे वांगं किती छान तयार झाले. टिफिनसाठी एकदम मस्त ही रेसिपी आहे. तर बघा एकदम छान कुक झाले हे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.